कात्रज दूध डेअरीजवळील क्रीडांगणाचं आरक्षण उठवल्याच्या निषेधार्थ आज पुण्यात महाविकास आघाडीच्या वतीने पुणे महानगरपालिकेसमोर विविध खेळाचे सादरीकरण करत निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी सर्व पक्षाचे शहराध्यक्ष उपस्थित होते आणि तिन्ही पक्षाच्या अध्यक्षांनी खेळ खेळत आपला निषेध व्यक्त केला. याबाबत अधिकतर आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शिवम देवकर यांनी, पाहुयात.
आता पुण्यात महाविकास आघाडीकडनं एक आगळं वेगळं आंदोलन चालू आहे. जसं की तुम्ही माझ्या मागं पाहू शकतात, क्रिकेट खेळत हे आंदोलन करण्यात येत आहे महाविकास आघाडीकडनं. या आंदोलनात तिन्ही पक्ष जसं की काँग्रेस, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना, तसंच राष्ट्रवादी काँग्रेस, अ, अ, शरद पवार गट हे या आंदोलनात सहभागी झालेले आहेत. हे आंदोलन कात्रज येथील असलेल्या एका ग्राउंडच्या संदर्भात करण्यात आलेलं आहे. आपल्याबरोबर संगीताताई आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करू आणि याबद्दल अधिकतर माहिती घेऊयात. ताई, जे ग्राउंड आहे ते आता कात्रज कात्रज दूध डेअरीवाल्यांच्या बाजूने हा निकाल लागलेला आहे, इथं तुम्ही आंदोलन करताय, काय भूमिका आहे?
नाही नाही, अजून आरक्षण उठवण्याचे आदेश दिलेले आहेत. अजितदादा पवार त्याच्यामध्ये फार सक्रिय आहेत. ते आयुक्तांवर प्रेशर आणत आहेत, कारण का त्यांच्याकडे सध्या सत्ता आणि खुर्चीची ताकद आहे आणि लहान मुलांचं, खेळाडूंचं आरक्षण जे त्या खेळा खेळासाठी आहे ते काढून घेण्याचा त्यांचा कपटी डाव चालू आहे. आणि आयुक्त तर काय धृतराष्ट्र बनलेत. आणि खरं पाहिलं तर हे आरक्षण बेकायदेशीरपणे उठवल्या जात आहे. जे ग्रामीण विकास विभागाला दुग्ध व्यवसाय आहे तो शहरी विकास विभागाला लागू होत नाही, त्यामुळे आरक्षण बेकायदेशीर आम्ही कोर्टामध्ये चॅलेंज करू शकतो त्यांना. सात एकरची जागा कमर्शियल करायची, पैसे लाटायचा हा डाव आयुक्त आणि पालकमंत्र्याचा आहे, तो आम्ही उधळून लावू.
तर मग जसं की आपण बघितलं, संगीताताईंनी आत्ताच सांगितलं की अजित पवारांचा डाव जो आहे तो आम्ही उधळून लावू. आपल्याबरोबर शिवसेनेचे शहर अध्यक्ष संजय मोरे देखील आहेत. दादा, काय सांगाल, जी जागा आहे ती दादा काय सांगाल, ती जी जागा आहे ती कात्रज दूध डेअरीच्या बाजूने निकाल लागलेला आहे, आपण या बाबतीत अधिकतर काय माहिती द्याल?
ज्या जागेवर अनेक वर्षापासून क्रीडांगणाचं आरक्षण होतं, हे सरकार आल्यापासून पुणे शहरातल्याच नव्हे संपूर्ण महाराष्ट्रातल्या जागा हे गिळंकृत करू पाहत आहे.
स्वतःच्या मनमानी करून बिल्डरांच्या घशात घालण्याकरता ह्या जागा हे गिळंकृत करतायत, परंतु महाविकास आघाडी हे त्यांना कदापि करू देणार नाही. पुणे शहरामध्ये खरं तर राहिली किती क्रीडांगणं, या क्रीडांपैकी मोजकी मोजक्या क्रीडांगणामध्ये हे मध्यवर्ती भागात असलेलं क्रीडांगण लहान मुलांच्या खेळण्याकरता, त्यांना तिथे प्रॅक्टिस करण्याकरता आरक्षित ग्राउंड होतं, त्याच्यावरही यांचा डोळा आहे. हा त्यांचा डोळा, त्यांनी तिसरा डोळा उघडला की काय तो आम्ही बंद करण्याचा या ठिकाणी स-, सक्षमपणे प्रयत्न करू. वेळप्रसंगी आम्हाला न्यायालयाची लढाई जरी लढाई लागली तरी आम्ही लढू आणि पुणेकरांना न्याय मिळवून देऊ.
तर मग जसं की आत्ताच संजय मोरेजींनी सांगितलं की वेळ प्रसंगी जर का आम्हाला न्यायालयीन लढाई लढायला लागली तरी आम्ही लढू आणि या सर्वांना न्याय मिळवून देऊ. आपल्याबरोबर काँग्रेसचे अध्यक्ष देखील आहेत. दादा, आधीच फार कमी ग्राउंड उरलेले आहेत आणि त्यात हे अजून एक ग्राउंड लाटण्याचा असा प्रयत्न झालेला आहे, ह्याच्यावरती आपण काय सांगाल?
दीप्तीताई कुठे? बोला, या साईडला या म्हणा.
ह्याच्यावरती आपण काय
पुणे शहरामध्ये क्रीडांगणं राहिली नाहीत. डी पी प्लॅनवर, विकास आराखड्यावर जे टीका करत होते भारतीय जनता पक्ष की सी बी आय चौकशी झाली पाहिजे, आणि आज ते क्रीडांगणाची जागा आरक्षण उठून ते कात्रज दूध डेअरीला देतात. पालकमंत्री आणि आयुक्तांचा हा जो घाट आहे तो पुणेकर कधीही होऊन देणार नाही. त्याचं रक्षण हे पुणे शहर काँग्रेस कमिटी आणि महाविकास आघाडी करेल. इथं शिवसेना आणि राष्ट्रवादीचे सुद्धा पदाधिकारी आहेत. आम्ही ती क्रीडांगणाची जागा कात्रज दूध डेअरीला देऊ देणार नाही.
तर मग जसं की तुम्ही पाहू शकतात माझ्या पा माझ्याच बाजूला वेगवेगळे खेळ खेळत इथं हे आंदोलन करण्यात येत आहे आणि तसंच महाविकास आघाडीने आत्ताच इशारा दिला आहे की आम्ही ही जी जागा आहे ही त्यांना लुटू देणार नाही, आम्ही ह्याच्या विरोधात न्यायालयीन लढाई देखील लढू. पुण्यातून मी शिवम देवकर, आपला आवाज news.